मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रात तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. तूर विकण्याआधी शेतकऱ्यांनी एकदा बघा महाराष्ट्रात कोणत्या मार्केटमध्ये किती बाजारभाव आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव अकोला या शहरामध्ये आज 7600 रुपये क्विंटल असे. तसेच जळगाव, जालना, नागपूर, परभणी, अकोला, अमरावती, यवतमाळ, लातूर, वर्धा, वाशिम या महाराष्ट्रातील सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आज बाजारभाव वाढणार आहे. का वाढणार आहे? तुरीची बाजारभाव वाढीची कारणे आपण गेल्या काही व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये आजच्या मितीला तुरीला चांगला प्रतिसाद मिळत आहे. सरासरी दर जो आहे 7400, 7600च्या पार जाण्याची शक्यता आहे आणि 8000पर्यंत बाजारभाव जाऊ शकतो. पहिली मार्केट अकोला 476 क्विंटल आवक आली आहे. 6000 ते 7600 रुपये सरासरी दर या ठिकाणी मिळालेला आहे. 7500च्या घरामध्ये दर मिळाला आहे. त्यानंतर पुढील मार्केट अमरावती 7100 क्विंटल आवक आली आहे. तसेच बाजारभावसुद्धा 7100 ते 7200 रुपये सरासरी दर, सर्वाधिक दर या ठिकाणी 7500पर्यंत गेलेला आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे नागपूर 2839, 7000 ते 7500 रुपये सरासरी दर जो या ठिकाणी मिळाला आहे. 7400च्या घरात नागपूर या शहरामध्ये मिळाला आहे. नागपूरमध्ये लाल प्रतीचा जो का आहे तूर आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर वाशिम लाल तुरीला 6700 ते 7100 रुपये सरासरी दर मिळाला आहे. 6800 रुपये. महाराष्ट्रात तुरीमध्ये सर्वाधिक बाजारभाव वाशिम असेल, त्याचबरोबर अमरावती असेल या ठिकाणी मिळत असतात. त्यानंतर मूर्तिजापूर लाल तूर आलेली आवक 750 क्विंटल, 6700 ते 6900 सरासरी दर, सर्वाधिक दर आहे 7300च्या घरामध्ये मूर्तिजापूर या शहरामध्ये आहे. त्यानंतर मलकापूर 2490 विक्रमी आवक आलेली आहे. लाल तूर या ठिकाणी 6800 ते 7200 रुपये सरासरी दर जो आहे 7400च्या आसपास आपल्याला मलकापूर या मार्केटमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट बघूया. अहिल्यानगर 7000, पैठण 6800, भोकर 6900, हिंगोली 7300, मुरुम 700, सोलापूर 700, अकोला 7600, अमरावती 7500, धुळे 6700, नागपूर 7500, वाशिम 700, पुलगाव 700, भद्रावती 6700, वाथरी 6900, सेनगाव 700, उमरगाव 7000, औरत शहाजानी 7300, मेहकर 700, गंगाखेड 7200, अंबड 7000, रावेर 6700, सिंधी 7300, दुधनी 7200, किल्ले थरू 6700, अहमदपूर 7200, काटोल 7000, माजलगाव 7000, बीड 7200, शेवगाव 6900, शेवगाव 7000, करमाळा 7300, अंबड 7000, संभाजीनगर 7000, माजलगाव 7000, बीड 7200, शेवगाव 6900, शेवगाव 7000, करमाळा 7300, अंबड 7000, देऊळगाव राजा 6900. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये अजून वाढ होणार आहे, कारण तुरीला महाराष्ट्राच्या बाहेरील जे मार्केटमध्ये चांगला बाजारभाव तसेच आवक मिळत आहे. महाराष्ट्रातील आजच्या तुरीचा बाजारभावाचा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. तसेच महाराष्ट्रातील सोयाबीन, मका, हरभरा आणि इतर महत्त्वाच्या पिकांचे बाजारभाव बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आज सर्वाधिक महाराष्ट्रात विचार जर केला 75-76 रुपये तुरीचा बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये तो अजून वाढण्याची शक्यता वर्तवलेली आहे. धन्यवाद.